काय रे, जेवलास का? आई, अगं काय प्रश्न विचारतेस? काय कोणी न जेवता राहतं का? हा संवाद एक आई आणि तिचं लेकरू, एक आई आणि एक मुलगा यांच्यातला हा आजच्या पिढीचा संवाद. आईच्या मनात आपल्याविषयी एक पराकोटीची माया असते, प्रेम असतं. त्या प्रेमापोटी तिच्यातून ओठातून पहिल्यांदा हाच प्रश्न बाहेर पडणार. हे समजायला सुद्धा आजच्या पिढीच्या छाताडात हृदय आहे का नाही असा प्रश्न निर्माण होतोय. आई वडिलांना देण्यासाठी यांच्याकडं आज वेळ नाही आहे. Oh mama, I am so much busy. अगं काही नाही, नऊ तास सांगण्यापुरतं आहे, पंधरा पंधरा तास मी कामात असतो, नंतर मग त्राण राहत नाही, काय बोलू तुझ्याशी? आणि तुझ्याशी बोलावं म्हटलं तर तुझा एकच प्रश्न, जेवलास का, बरा आहेस का, आता काय बोलणार? अशी उत्तरं आजची पिढी देते आहे. आणि मग सोशल मीडियावरती खूप मातृप्रेम पितृप्रेम असल्यासारखं, miss you mama, miss you papa, आई मला तुझी खूप आठवण येते, बाबा तुम्ही आज नाही आहात, तुम्ही हवे होता, अशा पद्धतीच्या पोस्ट टाकल्या जातात. काही समजत नाही आहे की नक्की या पिढीचं काय आहे. वास्तविक पाहता घर घर हा शब्द कधी सार्थ ठरतो? स्वयंपाकघरात काहीतरी आईची गडबड चालली आहे, सगळ्यांना खाऊ पिऊ घालण्यासाठी काहीतरी मस्त करतीये ती. स्वयंपाक करण्याचा तिचा तो आवाज, मधूनच तिथून ती हाक मारतीये, तुम्हा आम्हास हाक मारते, मधूनच काहीतरी आवरलेलं राहायचंय, तुम्ही आवरत नाही, पसारा करता हे तिच्या लक्षात येतं. स्वयंपाक करता करता ती जोरात ओरडते, अरे ते उचललंस का, ते नीट ठेवलंस का? हे जे आवाज, ह्या आवाजांची जी सवय असते ना, ती सवय होते आणि मग आपण गृहीत धरतो या आवाजांना. बाप, आपले बाबा, कोणी बाबा म्हणतं, कोणी दादा म्हणतं, कोणी अण्णा म्हणतं, कोणी एकत्र कुटुंब पद्धती असल्यामुळं काका म्हणून हाक मारतं, पण तो बापच ना. तो पण कधीतरी आपलं अस्तित्व दाखवण्यासाठी कधी रागावतो, कधी ओरडतो. आपली आई त्याची पत्नी असते, हक्क असतो, कधी दोघांचे वादविवाद होतात. घरामध्ये हे असे आवाज असणं हेच तर खरं घरपण आहे.
पण काहीही मागत नसताना पालकांना वेळसुद्धा न देणं हे जरा अति वाटतं ना. म्हणजे तुम्ही एक चार पुस्तकं तुमच्या पालकांपेक्षा जास्त काय शिकला, त्यांनी तुम्हाला शिकवलं, तुम्ही मोठं व्हावं हे स्वप्न त्यांनी पाहिलं आणि त्या मार्गाला तुम्हाला धाडलं, मग तुम्ही त्यांना काहीच वेळ द्यायचा नाही. हे चुकतंय ना गणित कुठंतरी. अरे त्यांना तुमच्याकडच्या कोणत्याही अनमोल गोष्टी नको आहेत. तुमच्याकडून ते महाग झालेलं सोनं, एक गुंजभरसुद्धा सोनं तुमच्या आईबापाला तुमच्या हातनं नको असतं. त्यांना फक्त थोडासा वेळ हवा आहे तुमचा. थोडंसं आपुलकीने जवळ बसून तुम्ही काहीतरी सांगावं, तुम्ही काहीतरी त्यांच्या गत आयुष्याबद्दल ऐकावं त्यांच्याकडून. काही तुमच्या गमती जमती सांगाव्यात, काही त्यांच्या तरुणपणीच्या गमती जमती तुम्ही विचाराव्यात, त्यात तुम्ही रमून जावं दहा पंधरा मिनटं. माफक अपेक्षा असते. ज्या आवाजांना आपण गृहीत धरतो, जे आवाज आपल्या घराचं घरपण असतात, ते आवाज एकदा का निघून गेले ना, एकदा का ढगाच्या आड गेली ना ही माणसं, मग ती आई असो अगर बाप असो, मग काही नाही राहत हातात, फक्त आठवणी राहतात की आई असं म्हणायची, आई तसं म्हणायची, आई असं हाक मारायची, आई असे प्रश्न विचारायची. नंतर या आठवणींना काही अर्थ राहतो का? शून्य अर्थ. आहेत तोपर्यंत जितकं जपता येईल तितकं जपणं हे आपलं काम आहे. ते गेल्यानंतर फक्त miss you mama, miss you papa अशा पद्धतीने पोस्ट टाकणं आणि होते तेव्हा त्यांना वेळ न देणं, हे वागणं कुठेतरी चुकतंय. कुठेतरी समाजामध्ये हे असं जे घडतंय ते खटकतंय मनाला, आणि म्हणूनच थोडासा या व्हिडिओद्वारे व्यक्त होण्याचा प्रयत्न. आम्हाला आठवतं आमचा बाप, आमची आई, ती घरातली गडबड, ते त्यांचं अस्तित्व. हटकून वेळ द्यायचो आम्ही. कधी वेळ नाही असं नाही, कधी त्यांना वेळ दिला नाही असं कधी घडलं नाही. मजा यायची. बुलंद आवाज, तो बापाचा आवाज आजही कानात साठवलेला आहे, मनात साठवलेला आहे. त्या दोघांचं रुपडं आजही मनात साठवलेलं आहे. हां, असेल, प्रत्येकाच्या हृदयात असतंच आईवडिलांचं रूप, नाही असं म्हणत नाही मी. पण आज त्या आठवणी खूप खूप रमवून जातो आम्ही त्या आठवणींमध्ये.
काही काही बापाची वाक्य आजही आठवतात. सकाळी उठल्यापासून त्यांचं चालू व्हायचं. सात वाजले की लगेच शेविंगला बसणारा तो बाप, आर्मीमधला बाप, डिसिप्लिन, शेवटच्या श्वासापर्यंत, शेवटच्या दिवसापर्यंत कधी त्या त्या वेळेला शेविंग, त्या त्या वेळेला चहा, ती वेळ कधीही टळली असं नाही झालं. एक शिस्तप्रियता आपोआप अंगी मानवली गेली होती आणि त्याप्रमाणे आम्ही घरातले सगळेजण वागण्याचा प्रयत्न करायचो. त्या त्या वेळा सांभाळण्याच्या प्रयत्नात छान आयुष्य गेलं. सात वाजता सुरू व्हायचं, चला चलो दाढी बनाएंगे, अभी नहाएंगे और उसके बाद काय नाही, थोडंसं वाचन, मग मस्तपैकी चहा बिस्किट, मग पाय मोकळे करू, मग तुम्ही बोलवाल तेव्हा नाश्ता नऊ साडेनऊला. नाश्ता झाला की पुन्हा थोडासा पेपर वाचन, पाय मोकळं करणं, मग एक दीडला जेवण, जेवण झालं की परत थोडंसं चालणं, चालून आले की परत म्हणायचे चला आता थोडीशी वामकुक्षी घेऊ, पहुडावे एकांता. हे त्यांचं अगदी वाक्य काही काही ठराविक आजही कानात गुंजत राहतात ही वाक्य, तो आवाज, त्यावेळचं ते त्यांचं चेहऱ्यावरचं स्मितहास्य, ह्या ह्या ज्या आठवणी आहेत ना, ही आपली संपत्ती आहे. मग ही संपत्ती जेव्हा जिवंत असते ना, तेव्हा त्या संपत्तीचा व्यवस्थित आपण जर जतन करायची, त्या संपत्तीचा उपभोग घ्यायचा, त्यांना वेळ द्यायचा, इतकंच जर ठरवलं ना, तर त्या घराचं घरपण किती छान आणि सुंदर वाटेल ना हो. एक कधीही न भरून येणारी पोकळी निर्माण होते जेव्हा हे घरातले आवाज कायमचे निघून जातात. नंतर ते घर घरच राहत नाही हो. ते घर म्हणजे एक दोन चार रूम असलेलं, दोन चार खोल्या असलेलं, चार भिंती, एक छत असलेली जागा, बस, that's all. त्या घराची मग काही ती त्या घराची व्याख्या त्या घराप्रमाणे नाही करता येत आपल्याला. हे सत्य आहे, कोणीही नाकारू शकणार नाही आहे. हे सुरकुतलेले जीव जे असतात ना आपल्यासोबत, त्यांचा सन्मान वेळीच आपण ठेवणं शिकलं पाहिजे. या पिढीकडे हे जे ब्रीदवाक्य आहे ना आजकाल, oh I am so much busy, I don't have time for parent my parents also. नाही हो, नको, ही वाक्य नको आहेत. हे इतकं तुम्ही नका ना स्वतःला बिझी असं समजू आणि स्वतःला बिझी नका ठेवू. ज्या जन्मदात्यांनी तुम्हाला वाढवलं आहे, ज्या जन्मदात्यांनी तुमच्यासाठी खस्ता खाल्ल्या, त्याग केला आहे, त्या जन्मदात्यांना देण्यासाठी तुमच्याकडे जर वेळ नसेल आणि त्यासाठी जर तुम्ही बिझी आहोत असं जर पालुपद लावत असाल तर कुठेतरी तुम्ही चुकताय, हे मला नक्की समजतंय.
कोविडचा काळ गेला ना, खूप वाईट गेला ना सगळ्यांचा. मरणाची भीती प्रत्येकाला, अनेक प्रकारचे नियमावली, लॉकडाऊन, कसे जगलो आपण? गेली ना हो, कित्येक घरं रिकामी झाली. ज्यांच्या ध्यानीमनी पण नव्हतं की आपल्या घरातला हा माणूस जाईल, तो माणूस जाईल, अशी सगळ्या मृत्यूच्या वार्ता तुम्ही आम्ही सगळ्यांनी ऐकल्या ना. म्हणजे जी गोष्ट अटळ आहे, मग जे सुरकुतलेले जीव कायमचे तुमच्यासोबत राहणार नाही आहेत, त्यांची जायची तारीख जवळजवळ येत चालली आहे, त्यांच्यासाठी तुमच्याकडे वेळ नाही आहे. वेळ द्या, वेळ द्या, नाहीतर फक्त पश्चातापाशिवाय काहीही राहत नाही. आजही आठवतात आईच्या ओठातनं बाहेर पडलेल्या आमच्या नावच्या हाका. आज खूप रिकामं रिकामं वाटतं. आता ती हाक येणं बंदच झालं. नावाचं महत्त्व संपलं असं वाटतंय. हे असं वाटण्यासाठी सुद्धा कुठेतरी आतून, कुठेतरी खूप आतून <coughs> या सुरकुतल्या जीवांच्या विषयी प्रेम असावं लागतं ना. ते होतं आहे आणि म्हणूनच आम्हाला हे खूप खूप जाणवतं. नाही भरून येणार ही पोकळी, कुणीही आलं तरी भरून नाही येणार पोकळी, माहिती आहे. आता या पोकळीसोबतच त्या अनंताच्या पोकळीत आपण पण एक दिवस विलीन होणार, हेच एक सत्य. आणि बस त्या सत्याची वाट पाहत श्वासानंतर श्वास घेत राहणं इतकंच आपल्या हाती आहे. मित्रांनो, आजच्या पिढीसाठी मी हा व्हिडिओ करतोय. मला खरोखर मनस्वी चीड येते जेव्हा मी या नवीन पिढीकडनं ऐकतो की आई वडिलांसाठी माझ्याकडे वेळ नाही आहे. असं जेव्हा ते खूप अगदी घमेंडीच्या स्वरात बोलतात ना, तेव्हा खूप वाईट वाटतं. आणि ज्यांच्यासाठी वेळ नाही असं म्हणतात ना, त्या आईबापांची खूप कीव येते, खूप दया येते की काय केलं नसेल या बिचाऱ्यांनी या लेकराला इथपर्यंत आणेपर्यंत, असा प्रश्न मनात निर्माण होतो. आणि त्या विधात्याकडं हात जोडून मी प्रार्थना करतो की या नव्या पिढीला कुठेतरी अशी काहीतरी बुद्धी दे, चांगली बुद्धी दे की स्वतःच्या आईबापांचा सन्मान ठेवता आला पाहिजे यांना आणि त्या आईबापांसाठी वेळ देता आला पाहिजे यांना. फक्त पैसे म्हणजे सर्वस्व नाही आहे. नुकतंच एक उदाहरण घडलं आहे आपल्या भारतामध्ये. कुठेतरी एक मुलगा अमेरिकेत सर्व्हिसला होता, नव्वद लाख रुपये त्याला वर्षाचं पॅकेज होतं आणि आईवडील इकडे एकटेच राहत होते. अतिशय वृद्धापकाळामुळं कुणाशी संपर्क नसायचा त्यांचा, ते त्यांचं चुकलं. कुणीही घरी येणं जाणं नाही, घरामध्येच त्यांचा मृत्यू झाला. वडील आधी गेले, आईला हलता येत नव्हतं. नंतर तिची उपासमार झाली बेडवर आणि ती बेडवरच गेली. वडील त्याच्या बेडरूममध्ये त्यांच्या बेडवर गेलेले, आई इकडं गेलेली आणि हे दोन्ही मृतदेह सडले. शेवटी पोलीस आले, शेजाऱ्यांना वास आला, अक्षरशः मृतदेह सडले, त्याच्यामध्ये कीड लागली.
इथपर्यंत वेळ आली म्हणजे मुलगा फोनवर सुद्धा संपर्कात नाही, फोन लागत नाही, कुणीतरी आईवडिलांकडे जाऊन पहा अशा पद्धतीचं प्रेमसुद्धा त्यांच्यात नव्हतं. हे सगळं पाहिलं की खूप आतून गलबलून येतं, अक्षरशः रडायला येतं. म्हणजे समाज कुठपर्यंत चालला आहे, कुठपर्यंत ही अधोगती चालली आहे आणि काय काय आपल्याला या डोळ्यांनी पाहावं लागणार आहे काही सांगता येत नाही. त्यामुळे जे घडतंय ते काहीतरी त्याच्यामध्ये सुधारणा घडावी अशीच एक छोटा कलाकार म्हणून सोशल अवेअरनेस या कॅटेगरीसाठी हा एक छोटासा व्हिडिओ. मित्रांनो, जोपर्यंत आपल्या सोबत आहेत ना सुरकुतलेले जीव तोपर्यंत जितका वेळ म्हणून त्यांना देता येईल ना तेवढा देण्याचा प्रयत्न करा. हीच हात जोडून नम्र विनंती करतो मी. गेल्यानंतर काही नाही राहतो, काही राहत नाही. हाती फक्त पश्चातापाची काही क्षण राहतात, त्यांना वेळ नाही दिला तर बस, बाकी काही नाही राहत हातात. त्यामुळं आहेत तोपर्यंत त्यांना जपणं एवढं आपलं आद्य कर्तव्य आहे हे मनाशी ठामपणे सांगा आपण नव्या पिढीने सगळ्यांनी एकमेकांना, आणि ही गोष्ट अंमलात आणण्यास सुरुवात करा. जर तुम्ही आज कुठेतरी लांब देशामध्ये, ठीक आहे तुमची विद्वत्ता आहे, तुम्हाला डिमांड आहे, तुम्ही तिकडे नोकऱ्या करताय, आईवडिलांना तिकडे करमत नाही, ते आपल्या देशात राहतात, पण लांबूनसुद्धा टेक्नॉलॉजीचा वापर करून तुम्ही त्यांच्यावरती थोडंसं लक्ष ठेवा. तुमच्याकडं पैसा अफाट असेल तर काहीतरी लक्ष देणारी माणसं त्यांच्यासाठी नेमा. त्यांची कुठेतरी अशा ठिकाणी व्यवस्था करा जिथं चार आठ माणसं त्यांच्यासोबत असतील, काही त्यांना खुट्ट झालं तर तुम्हाला निरोप देता येईल अशा ठिकाणी कुठल्या तरी चांगल्या संस्थेमध्ये त्यांना दाखल करा. आपण जर मनात असेल ना तर सगळी व्यवस्था आपण आपल्या या सुरकुतल्या जीवांसाठी करू शकतो आणि त्यातून पैसा असेल ना तर हे करणं काही अवघड नाही आहे. पण हे जे मी आत्ता उदाहरण दिलं तुम्हाला की वडील गेले, चार पाच दिवसांनी आई पण गेली, दोघांचे मृतदेह सडत राहिले घरामध्ये, घरामध्ये कोणाचंही येणं जाणं नाही, कोणाशी त्यांचा संपर्क नाही, हे तर फार चुकीचं. त्यामुळं अशा घटना वारंवार घडू नयेत समाजात असंच मला मनापासून वाटतं. आणि म्हणूनच खूपच तळमळीने हा घरपण, घराला घरपण देणारी ही जी माणसं आहेत, आजी आजोबा घरात असणं किती महत्त्वाचं आहे. आपले आईबाप जोपर्यंत जिवंत आहेत तोपर्यंत त्यांच्याबरोबर कसं खेळीमेळीने हसत खेळत त्यांना वेळ देत जगता येतं हे सांगण्यासाठी मी हा व्हिडिओ करतोय. आशा करतो मित्रांनो याच्यातल्या भावना तुमच्या मनापर्यंत नक्की पोहोचतील आणि कुठेतरी समाजात थोडा थोडा बदल होत जाईल याच अपेक्षेने या व्हिडिओत इथंच थांबतो. पुन्हा भेटूयात अशाच काही नवीन विषयासह. KAVI PRAVI'S SHOW YouTube channel नऊ हजार पन्नास व्हिडिओंचा टप्पा आपण पार केला आहे. धन्यवाद मित्रांनो.